नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. माता रमाबाई आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी आणि थोर त्यागमूर्ती होत्या. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील वणंद येथे जन्मलेल्या रमाईने अत्यंत गरिबी आणि संकटातही बाबासाहेबांच्या उच्च शिक्षणासाठी व सामाजिक कार्यक्रमासाठी घरची जबाबदारी पेलून अपार कष्ट केले. अशा त्यागमूर्ती माता रमाबाई यांना कापडणे येथे सर्व समाज बांधवांमार्फत अभिवादन करण्यात आले व त्यांची जयंती रक्तदान शिबिर ठेवून संपन्न करण्यात आली. कापडणे या क्रांतिकारी भूमीमध्ये नियमितच सामाजिक कार्याची परंपरा जपली जाते. त्याचाच एक भाग म्हणून कापडणे गावातील सर्व माता रमाई भीम अनुयायी यांच्यामार्फत भव्य असे रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी इच्छुक रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. सोबत उपस्थित महिला वर्ग यांनी देखील रक्तदान शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला. सोबत त्यांना रक्तदान करता आले नाही त्यांनी आपले हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी करून घेतल्या. उपस्थित महिलांना मंगलबाई ब्राह्मणे व चंद्रकला ब्राह्मणे यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत त्यांच्या वतीने उत्कृष्ट अशी भेटवस्तू दिली. सदर कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांनी देखील आपापले मनोगत व्यक्त केले, कविता गाणे सादर केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी धुळे येथील भंते आनंद शिंदे उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत माता रमाबाई यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. माता रमाबाई यांचा असेच त्यागमूर्ती म्हणत नाही, त्यासाठी त्या मातेने काय काय त्याग केले हे शब्दात सांगणे योग्य नाही. दिवसाचा प्रपंच चालवण्यासाठी फक्त दीड रुपये खर्च करून माता रमाई आपला प्रपंच चालवत. अशा मातेला सर्वांचे कोटी कोटी वंदन आहे. सदर रक्तदान शिबिर स्वर्गीय श्री मुकेशभाई पटेल ब्लड सेंटर यांच्या पुढाकाराने संपन्न झाले. सदर कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती सेवानिवृत्त डी सी पी शांतीलाल भामरे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवलांना पाटील, माजी सरपंच भटू पाटील, माजी उपसरपंच हिम्मत चौधरी, युवा उद्योजक योगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भदाने, संजय पाटील, ललित बोरसे, किरण पाटील, श्याम पाटील, ज्ञानेश्वर भामरे, मनोहर पाटील, प्रवीण पाटील, आकाश कुंभार, संजय माळी, आधार भील, काशीनाथ भील, पत्रकार विठोबा माळी, दिलीप पाटील, दीपक भामरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिलिंद सरदार, संतोष भामरे, विनोद भामरे, सिद्धार्थ बागुल, सिद्धार्थ शिंदे, संदीप ब्राह्मणे, मधुकर थोरात, सुदेन भामरे, संजय सेंदाने, राकेश निकम, प्रफुल्ल भामरे, मनोज शालिग्राम भामरे यांनी प्रयत्न केले. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना भूषण ब्राह्मणे म्हणाले की, नमस्कार, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त कापडणे या गावामध्ये सर्व भीम अनुयायांमार्फत भव्य असं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. सोबतच या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व महिला वर्ग व लहान बालक यांचा हिमोग्लोबिन तपासणी व रक्तगट तपासणी शिबिर देखील संपन्न झालं आणि आलेल्या महिलांचं स्वागत करण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये महिलांना उत्कृष्ट असे गिफ्ट देखील देण्यात आले. सोबतच भंते आनंद शिंदे यांचा देखील प्रबोधनाचा कार्यक्रम या प्रसंगी संपन्न झाला. उपस्थित बालकांनी भाषणाचा व गाण्यांचा कार्यक्रम देखील या प्रसंगी सादर केला. असा एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कापडणे या भूमीमध्ये माता रमाबाई यांची जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळेस गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, तोलामोलाचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.